उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली.
मामाने घेतले कोलबी कटिंग करायला. मामाची पद्धत बघा, कोलबी कटिंग कशी करतात. हे काय रे भाई, याची गाडी लुटवायला घेतले काय तुम्ही? काय काय किती? तर मंडळी स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे म्हणजे गोंधळ आहे, तिकडेच चालू आहे बघा, बॅग बिग घालून आहे. मामा भाई परसाद वाटत. उचल उचल मामा, हा उचल. ए.
नाही नाही मारून पात्र राहून त्याला.
घे नाव घे, यो घे माईक. हा घे आता नाव. तू कशाला या करतो मधीनच? नाव घ्या.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, राकेश रावांना जन्म देणारी रघुमती माऊली.
वा वा, आता मामा घ्या. घे घे मामा घे, काही नाव घे. एक घे आता, एक घे, एक घे, हा घे, एक घे. तर मंडळी तुम्ही गोंधळ वगैरे पाहिलाच असेल. आता आम्ही नदीवर आलोय, म्हणजे ते गोंधळाचं म्हणजे ते पू-, देवपूजेचं सामान होतं ना, ते नदीमध्ये टाकायला आलोय. आता आम्ही नदीमध्ये टाकतोय. तर ही सांग्याची नदी आहे, तर दिलं आम्ही एकदा टाकून नदीमध्ये. तर आता पुढे काय असेल ना, म्हणजे तो एकदम ए-, एकदा सोडून दिला. मामा, मामा आणि मी आलो होतो गाडी घेऊन. तर आता आम्ही बघू पुढे काय होतं ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल. आता पुढे नंतर काय होईल ते बघूया आपण ब्लॉगमध्येच. काय पुढे काय कार्यक्रम असेल तर ते तुम्हाला ब्लॉगमध्ये भेटेलच बघायला. भेटूया आता नंतरच. तर आता जातो आम्ही आता गाडी घेऊन. गाडी घेऊन आलो होतो बघा, पूर्ण अशी नदी आहे बघा, तुम्ही पाहू शकता. तर भेटू आता पुढं काय असेल तेच.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता गोंधळाच्या जेवणाची तयारी सुरू झालेली आहे. बघा काय काय मस्त कांदा टाकलेला आहे ना, तिकडे मुंडी टाकलेली आहे. मामा बघा, मामा मामाने घेतले जेवण बनवायला. बघा तयारी चालू, कांदा टाकलाय ना मुंडी टाकलेली आहे, सर्व सर्व साहित्य आणलेलं आहे. तर बघा आता तिकडे मटण घेतले करायला चालू आहे, जेवणाचीच तयारी चालू आहे. पूर्ण डोळ्यातून पाणी आला. मामाने घेतले कोलबी कटिंग करायला. मामाची पद्धत बघा कोलबी कटिंग कशी करतात.
बसले बघा कशी बाई.
<laughs> बाबा बसले बा, बरोबर कापतात का मामा? हा शिकवायला घेतले मामा.
शिकवायला घेतलंय.
हा मामाचा असिस्टंट आहे
शहरच्या मामांचे असिस्टंट.
मामा. बरं टूल वगैरे नाही का घेतला तुम्ही बसायला? <laughs> पूर्ण कापून घ्या आता का कटिंग करून कोलबी. हे काय रे भाई, याची गाडी लुटवायला घेतले काय तुम्ही? काय काय किती घेता? काय काय हा घे भैया, इसको दो एक दो.
मला बी घे ना. मेरे को मला
सगळ्यांना आता सगळी लागल्यान.
मला पण.
कितने काय भैया? सगळ्या बी भैयाची गाडी लुटवायला लावली आहे किलबिल परिवार.
मला मला
सगळ्यांना काही
मला
हा घ्या, चला घ्या सगळ्यांना घ्या, चला माझ्याकडून ट्रेड. बाबा तुम्हाला कुठं पुरवू? ए घ्या घ्या, काय पाहिजे भैया जवळचे ना. भैयाची गाडी लुटवा अख्खी, अख्खी लुटवा भैयाची गाडी. भैयाची गाडी कुठं चालू करून चालले तू? हा बाबा बा- बच्चा पार्टीन लुटवायला घेतली मला, ट्रीट द्यायला घेतले त्यांना मी. मला काय पाहिजे? आईस्क्रीम नको का तुम्हाला? हा हा चला मग आईस्क्रीम खायला. हे बघा आमचे मामा असं बसलेले आहेत सर्व. हे बघा मामा मामा सर्व मामा मामा आहेत, त्यांचे आपण फोटो काढूया. <laughs> बरोबर आहे आता, बरोबर येतं. स्माईल द्या आता. ओके. आमचे हे सर्व मामा परिवार लाईनीत बसलेले आहेत. बघा कसे मामा वगैरे चष्मा वगैरे लावून बसलेले आहेत. तर खूप धमाल मस्ती केली या दोन दिवसात, म्हणजे हल्दी आणि लग्नामध्ये. केलं का एन्जॉय तुम्ही? मंडळी तुम्ही पाहू शकता मावशी लोकांच्या पोरी बघा भांडे घासतात, कामालाच लावले त्यांना. दोन दिवस फुल एन्जॉयमेंट केली, आता करा काम करा. इकडं बघा मावशी सवी बघा, बाबा लग्नाचं सामान डोका दाबाला घेतले बघा मावशीच्या पोरीने घेऊन ये बघा. हे मावशीने सगळा सामान काढलेलं आहे, साफसफाई चालू आहे, भांडी लावायला घेतले. लग्नाचं दोन दिवस एन्जॉय केला, आता करा काम.
तर इथं मी पोरी बी घेतले भांडी बिंडी घासायला. बघा हे सगळं भांडी वगैरे काढले. मावशी बी पाणी भरतं. हे बघा सगळं भांडी वगैरे. ए चकाचक घासा का, चकाचक घासा भांडी बघा. ही बघा कवरी काढले भांडी वगैरे. ही बघा भांडी कवरी. तर मंडळी कार्यक्रम वगैरे झाला. आता आलोय आम्ही क्रिकेट खेळायला. चिल्ल किलबिल परिवार आहे बघा. यो चौका मारला मामानी. तर आम्ही क्रिकेट खेळतोय आता. तो बघा, हे बघ, तू पण खेळतं का? हा तू पण खेळतं का? हे बघा. तर मंडळी आता आम्ही म्हणजे क्रिकेट खेळत होतो, त्यानंतर आलो पाण्याची सोय. हे बघा कसं बसलोय मी. मोहित ना मी पाण्याचे जार घे घेण्यासाठी आलो होतो. जार घेतले म्हणजे आज म्हणजे पाहुणे आहेत ना, तर पाणी प्यायला लागेल. मग थंड जारमध्ये पाणी भरून आणलं. आता चाललोय मामाच्याच घरी. म्हणजे जार बीर हे बघा कसं बसलोय. म्हणजे मी पूर्ण असा वरती बसलेलो आहे असा. तर मागेच घेतले, आता जार भरून घेतले. मग ते दाखवले बरं जार किती घेतले. चार घेतलेत आम्ही आजच्या याच्यासाठी ना. उद्या पूजा आहे, उद्याचा अलग ब्लॉग असेल आपला, तर तो तुम्हाला बघायलाच भेटेल. हा म्हणजे गोंधळाचा अलग असेल ब्लॉग. बघ किती जार भरलेत आम्ही. मोहित आमचा रिक्षा ड्रायव्हर, त्याला घेऊन चाललोय. तर मंडळी आजच्या दिवसामध्ये खूप धावपळ झालेली आमची. आता हे जार घेऊन चाललोय मी, बसलोय बघा कसे नाही जार, तीन चार जार तर इथंच आहे बघा माझ्या पायाखाली ना. मोहित रिक्षा चालवते, म्हणजे दिवसातून आमची कामं चालूच आहेत. ब्लॉग पण त्याचा शूट नाही करता येत, जेवढं शूट करता येतं ते तुम्हाला दिसत ब्लॉगमध्ये. तर बघूया आता पुढे काय अजून होतंय ते तर दिसतं तुम्हाला ब्लॉगमध्ये. हे असंच धावपळ, इकडं इकडून जा तिकडे जा, हे आण ते आण, तेच चालू आहे आमचं. आजच्या दिवसामध्ये खूप धावपळ चालू आहे. मावशीने बघा मासा का कापायला घेतले. कुठला मा मासा आहे मावशी?
पोपट मासा.
बघा मामी मावशी कटिंग करते मासा. कटिंग कर बरं,
बघा कर कटिंग.
मग ती चुली एकटी बसेल का? बाहेर आम्ही हवन बसू.
बारीक बारीक करायचं आहे का पीस?
हो, बारीक करून फ्राय करत आहेत ते.
मामीला जोर.
हा का मावशी, एक नंबर बनवा ना मासा.
जय श्रीराम.
बनवून सगळ्यांना खायला घालणे.
हा रेसिपी दाखवू आपण ब्लॉग मध्ये.
ते वहिनीचा काढ पहिले, वहिनीचा पण ते बाबा जाऊ दे, सगळे बघू दे.
मामीने घेतल्यात भाकरी टाकायला.
हा युट्यूब नाही तुझा नको.
पण आवर बघ.
हा तू पण आहेस. तुम्ही मोप कामा केल्या आणि तुम तुम्ही मोप कामा केल्या बरं.
ए
मावशीने मस्त मासा कापायला घेतली.
मोहित कुठे? मोहित
आजची सोय रात रात्रीची मस्त.
चार जेवशी करणं.
हम्म बाहेर काय आहे?
बाहेर पण घे जा.
बाहेर काय घेतले बघूया. बाहेर काय घेतले? भाकरी. सगळे इकडे भाकरी चालू आहेत. हे बाबा बाबा अंधारान काही दिसत नाही.
यांचा नको, यांचा नको, तर अंधारात नाही दिसत, अंधारात नाही दिसत.
भाकरी टाकायला घेतल्या सगळ्यावर. हो मावशी काय बोलते? मावशीचा घसा बसलेला आहे. हम्म तर मंडळी आता फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे वगैरे केली, आता आलोय मच्छी खायला. मावशीनी मच्छी केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मामा तर पहिलेच आलेला आहे मच्छी खायला. गरम गरम मच्छी खाऊया. कुठली मच्छी केली मावशी?
पोपट मासा.
पोपट मा मासा काय मावशीचा काय चालले मागून? <laughs> कोई कोणती कोणती मावशी आहे मच्छी?
ही मुंडे आहे माशाची, गाबोली आहे, हे
गाबोली आहे,
हे बघ गाबोली बघ,
मच्छी आहे.
हे गाबोली आहे.
हा, हे पीस आहेत माशाचे.
हा न ती कोणती आहे?
तीच आहे.
हे पोपट मासाच आहे.
पोपट मासा आहे. आता आपण टेस्ट करूया कशी आहे ते तुम्हाला सांगतो टेस्ट करून.
तो आले का त्याला
तर मंडळी आपण टेस्ट करू मच्छी.
अरे सांग ना, हे बघ खड्डा कुड्डा इथं
तुझं
हम्म भारी आहे, एक नंबर मावशी, एक नंबर काम.
चांगले लागतात.
गरम गरम ना ताजी ताजी.
ताजी ताजी.
तुम्ही काय घेतले कुटाला?
झालं ना माझ्या लसूण.
तुम्ही काय घेतले कुटाला? लसूण. काय मामा खाल्ला का मच्छी?
एक नंबर लागली.
एक नंबर ना. हम्म मंडळी आता मच्छी खाऊन, मच्छी मी खात नाही, मच्छी मी खात नाही, पण मावशीने अशी मच्छी बनवले ना खातच राहावा अशी मच्छी झाली. एक नंबर टेस्ट झालेली आहे. काय मामा?
मग एक नंबर.
ना बाहेर बघा काय चालू आहे, बाहेर दाखवतो तुम्हाला. बाहेर घेतले खोबरा कापायला मावशीचा आईस आहेत. काय मावशी काय बोलतो मग?
काय बरं आहे, तुम्ही कशा आहेत?
आ बरे आहेत सर्व. तुम्ही काय घेतले करायला?
हा का, आम्ही खोबरा कापायला घेतले, उद्या पूजा आहे ना घरात भावाकडे.
हा का, हा का.
हा, किती माहिती आमची उद्याची तयारी आता
मग उद्याची काय तयारी आहे तुमची?
वाटाणा फुकट टाकून ये जा,
सकाळी दाखवू तुम्हाला.
आई काय बोलतो मग तू?
वाटाणा फुकट टाकून ये जा.
तुम्ही काही केलाच नाही का तयारी? काय घेतले तुम्ही?
काय करू तयारी आता सांग तू.
दोन दिवस झालं कामा करता काय?
मग आता उद्याच्या दिवस आधी,
नको झाले दोन दिवस. हा लास्ट दिवस आहे, मग सुटकारा भेटल त्यापासून, कामापासून.
उद्या लास्ट दिवस आहे. मग
काय मावशी? मावशीने घेतले तिथं मिक्सर लावले. काय घेतले तुम्ही?
वाटण करायला घेतलं.
हा कामा संपतच नाही का तुमचे?
नाही संपत, झोपेस तोपर्यंत कामच नाही.
कवा आराम भेटल तुम्हाला?
रात्री झोपल्यावर.
हा का, उद्या परत का? उद्याचा दिवस आहे.
उद्या उद्या परत सकाळी उठल्यावर.
अजून किती दिवस वस्तीला आहे मावशी?
मी उद्या घरी जाईन.
हा का घरी?
हा.
मी अजून एक दिवस थांबन, मंगळवारी जाईन मी डायरेक्ट. इकडे चालू आहे मावशी त्यांचा अंडा पार्टी, व्हेज ना नॉन व्हेज एकत्र आहे मेनू. काय मावशी बोला काहीतरी.
राहिलेला मग आता काय काय राहिला म्हणून अंड्याचा पोळा.
काय काय
अंड्याचा पोला केला.
कोणी केलंय अंड्याचा पोला?
सोनाली पाटील अंबरनाथ.
सोनाली आणि
त्या तर व्हेज आहेत.
आणि नवीन मामी.
नवीन मामी.
हे बघ आमच्या नवीन मामी. मामी हाय करा. तर बसलेत एकत्र, म्हणजे असे भरपूर दिवसानंतर जेवण करायला. <laughs> भरपूर दिवसानंतर. बाकीचे आहेत तिथे भांडी घासतात, तुम्ही पाहू शकता.
तर मंडळी पाहू शकता साफसफाई चालू आहे अजून, म्हणजे साफसफाई काही संपतच नाही. तर आता हा ब्लॉग म्हणजे गोंधळाचा ब्लॉग होता, हा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. म्हणजे उद्या उद्या पूजा आहे, उद्या नेक्स्ट ब्लॉग असेल, म्हणजे हा पा हा अलग ब्लॉग आहे ना, उद्याचा पूजेचा अलग ब्लॉग असेल. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये खूप धमाल मस्तीसह. तर आपण थांबूया इथेच. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका ब्लॉग कसा झाला आहे.
विसरू नका.
तर भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय बाय.